भारतीय जनता पार्टी यांच्यासोबत सत्ताधारी पक्षात सहभागी असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला हिंगोली जिल्ह्यात भाऊवाटा मिळत नसल्याची नाराजी पक्षाचे जिल्हाध्यक्ष बी डी बांगर यांनी रविवारी पत्रकार परिषद घेऊन व्यक्त केली आहे. पाहुयात ते नेमके काय म्हणतात. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे जिल्हाध्यक्ष बी डी बांगर यांनी एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवरती अन्याय होत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिफारशीकडे दुर्लक्ष झालंय असं ते म्हणतायत. हे प्रकरण उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे नेणार असल्याचंही राष्ट्रवादी हिंगोली जिल्हाध्यक्ष बी डी बांगर यांनी सांगितलंय.
मी तुमच्या प्रश्नाची एक एक करून उत्तरे देतो. अगोदर तुम्ही जो प्रश्न विचारला की पत्रकार परिषद नेमकी कशासाठी होती, तर पत्रकार परिषद ही उद्या मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील हे हिंगोली दौऱ्यावर येत आहेत. मागच्या काही काळात झालेली जिल्ह्यातली अतिवृष्टी, त्यानंतर खरबीचा जो अंडरग्राऊंड बांधारा चालू आहे त्या बांधाऱ्याला जी निविदा आहे ती निविदा कशी रद्द करता येईल अशा विषयासाठी, आणि नेमका एक विषय असा होता राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या कामानिमित्त मागील अडीच महिन्यापूर्वी जिल्हा नियोजनमधून माझ्या कार्यकर्त्याला एक काम मंजूर केलं होतं नगरपालिकेदरम्यान. ते आझम कॉलनी येथील दोन शाळा, दोन फंक्शन हॉल, तिथे जवळपास त्या रस्त्यावर दीड ते दोन हजार विद्यार्थ्यांचा ये जा, लोकांना चालता येत नाही, तिथल्या लोकांना त्या कामाची आवश्यकता असल्याचं त्या लोकांनी पण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. मात्र त्या कामासंदर्भात तीन महिने उलटून ते अद्यापपर्यंत काम चालू झालं नाही. ते का काम चालू झालं नाही, कशामुळे झालं नाही, नेमकं त्यात अडचण काय आहे, तांत्रिक अडचण आहे का प्रशासकीय अडचण आहे किंवा अन्य बाह्य कुठली अडचण आहे. पालकमंत्री महोदयांचे आणि माझे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध असताना महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादीचा आम्हाला पालकमंत्र्यांनी भरपूर ठिकाणी कामे मंजूर केली कामे मंजूर केली मात्र त्याची प्रशासकीय मान्यताला संबंधित अधिकाऱ्याकडं सर्व ज्या काही बाबी गेल्यानंतर फक्त एकमेव नगरपालिकेतली ही बाब मान्यता करण्यात आली. मात्र त्या कामाला मान्यता मिळाल्याच्या नंतर, त्याचं टेंडर लागल्याच्या नंतर टेंडरची प्रक्रिया झाल्याच्या नंतर ज्या दिवशी कंत्राटदाराला काम सुरू करायचं त्या दिवशी कंत्राटदाराला नेमकं असं कुठला म्हणजे हे सम हे निर्माण झालं आहे की त्याला ते काम करता आलं नाही. आणि ते काम करता आलं नसल्यामुळं माझ्यापर्यंत अशी इन्फॉर्मेशन आहे की त्यांनी सांगितलं की बुवा त्या कंत्राटदाराकडे सध्या पैसे नाहीत म्हणून मी ते काम सध्या करत नाही. त्यानंतर नगर परिषदच्या सीओना विचारला असता सीओनी या पद्धतीत हो माने साहेब तिथलं काम आहे लवकर होणार आहे, मात्र ज्या वेळेस तीन महिने उलटूनही ते काम होत नाही तर त्या कामानिमित्त नगरपालिकेने संबंधित कंत्राटदाराला नोटीस दिली का, किंवा संबंधित कंत्राटदाराला कोणाचा फोन आला का, संबंधित कंत्राटदाराच्या फोनची पण कॉल कॉल याची हिस्ट्रीची पण तपासणी व्हावी, नगरपालिका सीओ सन्माननीय त्यांच्या पण व्हावी, जेणेकरून असा कोणाचा फोन आहे की पालकमंत्र्यांनी मंजूर केलेल्या कामाला थांबवण्याची ताकद म्हणजे खुद्द जर माझ्या पालकमंत्र्याला कोणी आव्हान देत असेल तर ते मला पण कळेल की माझ्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला नेमकं कोण आव्हान देते आणि असे आव्हान करते नेमकं कुठल्या पक्षाचे आहेत कुठले आहेत हे समोर आले पाहिजे आणि हे समोर आणण्याचा मी प्रयत्न करतोय. माझी प्रामाणिक इच्छा आहे माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या कामात किंवा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला कोणीही पण अडचण आणण्याचं काम करू नये. कोणी जर अडचण काम अडचण आणण्याचं काम करत असाल तर ते मी खपवून घेणार नाही. आणि हिंगोली जिल्हा नियोजन समितीच्या जो काही मी तुम्हाला कागदाचा पूर्ण हा जो दाखवला होता, मी प्रॉपरली डॉक्युमेंटशिवाय बोलत नाही. हा पूर्ण प्रकार माझे नेते अजितदादा पवार यांच्या समोर मी ठेवणार आहे आणि हा प्रकार ठेवून नंतर येणाऱ्या काळात याच विषयात आपल्या समोर मी येईल. हे झालं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आता तुमचा दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. परिषदेच्या निमित्तानं माझ्या पाठीमागे जे तुम्हाला टक्केवारीचं चिन्ह दिसत होतं ते तुम्ही स्पष्टपणे बघितलं. टक्केवारीचं चिन्ह आहे, त्याच्या समोर रिकामी जागा आहे आणि क्वेश्चन मार्क आहे. माझी विनंती आहे की त्या टक्केवारीच्या रिकाम्या जागेत मला अधिकृतरित्या कोणाचं नाव लिहायला भाग पाडू नये. माझ्या राष्ट्रवादीच्या वाट्याला जाल तर येणाऱ्या काळात अशा रिकाम्या जागा भरण्यास बीडी बांगर हा हिरिरीने तत्पर राहील.
ते जे टक्केवारीचं तुम्हाला दिसलेलं जे पिक्चर आहे ते आता फक्त टीजर आहे. येणाऱ्या काळात त्याचं तुम्हाला ट्रेलर मिळेल आणि भविष्य काळात टीजर जर चांगलं झालं तर नक्कीच त्याचा पिक्चर, त्या पिक्चरचा डायरेक्टर मी असेल आणि त्या डायरेक्टर म्हणून तुमच्या समोर सगळ्या पुराव्यानिशी गोष्टी.
Raju Gawali, star Maharashtra news, Hingoli.